नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो बोरच्या सरपंच केसरी मैदानात आणि या सरपंच केसरी मैदानात फायनलसाठी पात्र अ, हरण्या, तर या बालाची आपण आज मुलाखत घेऊयात. अ, नमस्कार दादा, आज अ, नियोजन कसं काय लागलेलं काय?
नमस्कार. नियोजन आमची घरची गाडी आज अर्जुन आमच्या काकांचाच आहे, निबे बैल आमच्याच, म्हणजे घरची गाडी आमची.
आज अ, गाडी गटाला कसं पडली काय?
गाडी गटाला म्हणणं पडली, सुंदर पडली गाडी. सीमेला बी चांगलीच पडली.
अ, सेमीला कुठल्या तासावर होती काय गाडी?
सीमेला कडनी होती तीन नंबर तासाला.
अ, हरण्याबद्दल अजून काय सांगाल, म्हणजे कुठनं घेतलेलं आहे काय?
हा बैल आम्ही जालन्यावरून घेतलेला आहे. आमचे वडिलांचे मित्र आहे अंकुशराव चव्हाण म्हणून, त्यांनी आम्हाला हा बैल घेऊन दिलेला आहे. आम्ही हा बैल दोन तारखेला घेतला आहे, दोन एप्रिलला एकतीस तारखेच्या मैदानात आमच्या इथं पळायला आलता गावच्या मैदानाला.
म्हणजे
त्याच्यानंतर आम्ही पळ बघून खरेदी केला.
व्यवहार कसा काय झाला म्हणजे हरण्याचा?
व्यवहार असंच अमोलदा दादांच्या मध्यस्थीमध्ये झाला व्यवहार. आम्ही दोघात घेतलेला आहे बैल, अमोलदादा आणि साहेबराव तात्या गायकवाड त्यांच्या दोघांच्यात बैल. हा
आणि आपला हरण्याचा आत्ता वय किती आहे काय?
हरण्या तशी दात पाचवा दात लावल्या हरण्याने आत्ताशी.
अ, म्हणजे साधारण वय?
होय असेल दोन एक दीड दोन वर्ष.
आणि आपण घेतला तेव्हा म्हणजे कुठं शर्यत वगैरे त्याची पळ बघायला गेलेला तुम्ही?
घ्या ना, आम्ही आमच्या घरचा बैल पळतो नद्या म्हणून पाहिला, ते त्याच्याबरोबर आम्ही हा पळवा आणलेला आणि तेवढं त्याच्याबरोबर पळताना बघूनच आम्ही हा बैल घेतला.
म्हणजे असं कुठल्या मैदानात व- अ, तिकडं असताना त्याची मैदानं कुठले कुठले झालेत काय?
नाही नाही मैदानात नाही. तिकडं तो शंकरपाटात पळायचा पहिला.
म्हणजे आपलं सेकंद तासात
हा सेकंद सेकंद एकच गाडी पळते त्यांच्याकडं.
आणि म्हणजे इकडं आल्यावर म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात कधी काढलं काय त्याला?
आम्ही दोन तारखेला घेतला आणि तीन तारखेला आमच्या वडकीतच मैदान भरलेलं आहे पीरसाहेब उत्सवानिमित्त, तिथे पळलो आम्ही फाजील बरं.
अ, तेव्हा काय झालेलं?
तेव्हा आम्ही गट काढलेला आणि नवीन असल्यामुळे जरा सुट्टीला त्रास द्यायचा खाली, आमची गाडी सुटली नाही, अशी लॉबी झाली आमची गाडी, तिथं मार खाल्ला आम्ही.
आणि त्यानंतर मग गुलाल कुठला झालेला?
त्याच्यानंतर आम्ही फुरसुंगीचे एक नंबर केलं.
अ, कुणाबरोबर होता तेव्हा?
तो सोनू मोनू कुसूरकरांचा बालमा आणि जोशी जुनी डोंबवली.
अ, आणि त्यानंतर मग कुठले कुठले मैदान त्याचे?
त्याच्यानंतर सासवडला केला चार नंबर, परत पाऱ्याच्या मैदानात लखनभर दोन केला. परत त्याच्यानंतर इथं सोळा ह्याच फाटीव सोळा तारखेला आता गेलेल्या चाऱ्याच्या पाखऱ्यावर एक नंबर केला ह्याच फाटीव.
अ, वेताळ वेताळबा
कोरेगावला राहिला बालमा बरं सातारा एक्सप्रेस, आणि आज बी फायनल राहिलाय.
ते कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान आहे, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे आता अ, आपलं हरण्याच्या नावासमोर आता हिंद केसरीला,
हा आपली तेवढीच एक इच्छा होती बैल फक्त हिंदकेसरी करायचा, आणि बैल झाला आमचा हिंदकेसरी त्या मैदानात.
मग काय सांगाल त्याच्याविषयी, काय हिंद केसरी झालाय?
हिंदकेसरी झाला या अपेक्षा तर आमची एक नंबर करायची होती, पण जर काय होत असतं चुक्या कायम, त्यामुळे आम्हाला नाही झालं एक नंबर.
आठवणी तुमच्या एवढ्या आता म, एक दोन महिन्यात
आठवणी मग आमचं बैलाने एकाच मैदानात लय मोठं नाव केलं मग फुरसुंगीचं.
कुठलं मैदान?
त्याच्याबरोबर कोण कोण होतं तेव्हा?
फायनलला सगळ्या मग टॉपच्या गाड्या, नाव नाही घ्यायचे आपल्याला कोणाचे नाही का, कोणाचा बैल कमी नाही, आता सगळ्यांचेच पळतात. पण तिथे सगळ्या मग सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या, असं एक बी हलका एक बी हलकी गाडी नव्हती, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्यांच्या एक नंबर केला आम्ही.
आणि आपला हरण्याचा स्वभाव वगैरे कसं काय काय?
स्वभाव मारत नाही अजिबात, काय नाही, शांत असतो घरी, एक एक कासरूच असतो घरी, कोणालाच नाही मारत.
आणि चारी खांदी पब्लिक.
हा,
अजून अं, आपल्याला हरण्याला छोटा ग्लास पण म्हणतात, ते काय म्हणतात, काय सांगताल का ते?
आमचं पहिलं जुनं बैल पळायचा गालास म्हणून बैल कराड बघत असायचा, गोवाऱ्या सांभाळाय जिवाळा दाबावाल्यांकडे. तो बैल पळायचा पहिला, आम्ही ह्यो बैल घेतला आणि तो बैल बावीस तारखेला त्याला देवाज्ञा झाली. त्याच्या कृपेने मग त्याची लय मोठी पुण्य लागलेली ह्या बैलाला, त्याच्या त्या आशीर्वादाने हा बैल आज आम्हाला गुलाल ठेवतोय.
मग त्या ग्लास म्हणजे त्याच्या पाठोपाठ हा न न-
त्याच्या पाठोपाठ आम्हाला हा बैल आत्ताच चालूला.
म्हणजे अं, त्याचा म्हणजे तुमचा तुम्हाला आशीर्वादच एक प्रकारचा.
हा, आमचे देवाने त्याच्या रूपात आम्हाला ह्यो बैल दिलेला आहे थोडक्यात.
अं, अजून काय सांगाल, म्हणजे त्याची ह्याच्याकडे बघितल्यावर आठवण होती का म्हणजे काय,
ह्याच्याकडे बघितले आठवण होतीच, ह्याचं नाव तर होतेच, पण हा त्याचं बी नाव करतोय आत्ता चालू घडीला, हे आमच्यासाठी खूप आनंदाचं आहे.
म्हणून ते नावासमोर त्याचा छोटा ग्लास पण लावतात, म्हणजे तो मोठा ग्लास आणि हा छोटा.
हा, त्याचं नाव लावले. हा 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 छोटा.
म्हणजे कुठलं नियोजन पुढचं काय आहे?
पुढचं नियोजन आता तेवीस तारखे कराडला, कराडला पळणार तेवीस तारखेला.
म्हणजे आपण अं, तुम्ही पण असं दाट मध्ये बैल पळवत नाही, अं, म्हणजे
नाही नाही दाट नाही, पळवायचं काय नाही, हिट जास्त आहे आता सध्या तरी, हिटमुळे लय प्रॉब्लेम बैलांना येतात, दाब जास्त बसती, ऊन नाही. आणि शक्यतो सगळ्यांना माझे एकच सांगणे, बैल गॅपनी काढावा सगळ्यांनी.
भागातलाच बैल टाकला की गाडी चांगली पळते, त्याच्याबद्दल काय टाका?
गाडी आमची चांगलीच पळती, बागातलं बैल फक्त आम्ही लखन आणि आजचा अर्जुन एवढ्या दोनच बैलांबरोबर, त्यांच्या भागातल्या बैलांबरोबर पळलो, बाकी नाही इतर कोणाबरोबर नाही. आम्ही सगळे.
पण ते भागातले असले की गाडी जास्त पळते,
हा, गाडी जास्त त्यांची गाडी जास्त, त्या दोघांची गाडी जास्त पळते बागातलं बैल गावलं.
मग ते त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे भागातला बैल प- म्हणजे त्याच्यावर असलं की.
मग त्यांचं मग ती गाडीच त्यांच्या भागातला बैल घातलं की गाडीच तेवढी गच पळते जाम, मग जास्त स्पीड लागते गाडीला.
आणि लखन आणि हरण्या परत कधी दिसणार आहे का?
लखन हरणे तर दिसेन लवकरच. आता आता आमच्या अपेक्षा तर आहे त्याच्याबरोबर अजून एक मैदान पळायचं ना. आता मालक जसं अमोल दादा नियोजन करते तसं दादाच्या नियोजनात पळायचं.
आणि टॉप टॉपच्या पायऱ्यात पण आपलं दिसेल का आपलं हरण?
टॉपच्या बाहेर दिसनच, पण आम्ही शक्यतो टॉपच्या कोणाबरोबरच नाही पळलेलो अजून. आमच्या प्रत्येक गरीब गरीब मालकाच्या बैलाबरोबर बैल पळलेला आहे आणि आमची इच्छा बी तीच आहे की आमचा बैल कायम गरीब बैलावाल्याच्या बैलाबरोबर पळावा.
आणि मागं वेताळ केसरीचं मैदान आणि सलग ह्याच मैदानात आता तुम्ही आता फायनलला आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
हा, फायनलला आज आमचा अर्जुन बी चांगलाच पळतो, तो बी बैल आता कोरेगावला दोन नंबर केला त्याने, आता तो बी हिंद केसरी झालाय.
गाडी आमचं आटेल ड्रायव्हर होते गाडी नाही, गाडी आमची जास्त म्हणजे चांगली पडली, स्पीड चांगलं लागले गाडीला.
आणि मागे वेताळ केसरीच्या ह्याच्यात पण अं, ह्याच्यात होता ना नंबरात?
मागल्या वेताळ केसरीच्या मैदानात ह्याच मैदानात एक नंबर केला जऱ्याच्या पाखरेवर, दत्ता पाटील जरे त्यांच्या पाखरेवर ह्याच मैदानात.
हा, तेच की. आता हे त्याच अं, त्याच फाटीवलं त्याच ह्याच्यातलं दुसरं मैदान ह्याच महिन्यातलं.
हा त्याच त्याच हा बरोबर त्याच दुसरं हा ह्याच महिन्यातलं.
मग काय सांगाल, म्हणजे काय आज अं, विजयाचं म्हणजे
म्हणजे आता गुलाला तर राहिलो, आपल्याला काय एवढी मोठी अपेक्षा नाही, पण आमचं प्रत्येक महिन्यात एकच अपेक्षा असते की आलो तर गुलाला डोक्याला गुलाल लावूनच जायचं घरी.
काय सांगाल हरण्याबद्दल आज?
हरण्याबद्दल आता काय सांगायचं, म्हणजे काय होते, प्रत्येक वेळेस बैलांनी कुठल्या मैदानी गेलोय नाराज केले असं आम्हाला नाहीच कधी. ज्या झाल्या त्या मार खाल्ला ज्या मैदानात त्या आमच्या चुक्यामुळे झाले, पण बैल आम्हाला आमचं नाराजी व्यक्त कधीच करून देत नाही. काय आहे ते आजपर्यंत गुलाला ते सगळं.
आणि अं, म्हणजे असं कधी झालंय का बाबा त्या मैदानात गॅरंटीच नव्हती आपली हरण्याची आणि हरण्यानं त्या मैदानात गुलाल केलाय?
नाही, ते आमच्या घरच्या बैला बैलाचा पळ बघितला ना आम्ही पहिले होते, ह्या आमचा नांद्या आहे घरचा, त्यावेळेस बैलांनी जसं स्पीड लावलं का ते बैल पळ म्हणजे पळ एक नंबर आहे बैलाचा.
ते कसं काय नियोजन असतंय अजून?
नियोजन पायऱ्याची काहीच अडचण येत नाही. आमच्या अमोलदादा गायकवाड आहेत, उलट पायऱ्याची काय अडचण येत नाही. आपण आमचं असं नाही लय मोठ्या बैला बरं खेळून मोठ्या नंबरात राहायचं, फक्त गुलालात राहायचं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढे बी आम्ही गुलालात राहू.
अं, तीन नंबरचा जरी बैल असला तरी गुलाल?
हो, तीन नंबरचा तरी बैल एवढा शान आहे ना हो, तीन नंबरचा बैल असू द्या, गाडी ह्यो ओढून आणणार म्हणजे आणणार, एकटा आणणार.
म्हणजे पळ त्याचा कुठं वगैरे जास्त आहे, त्याचा तळात आहे का का?
तळात बी तेवढाच पळतो आणि निकालात बी तेवढाच.
खालून जे जशी सुट्टी होईल ना बैलाची, खालून जे स्पीड आहे ते वर निकालापर्यंत ते स्पीड लावतो बैल. असं नाही की बाबा बाबा चारशे फूट आलाय तिथं कमी झालाय, तोंडावर आलाय आणि थोडा कमी झालाय. खालून जसा निघन तसं जोवर निकाल घेतोय तोवर ते स्पीड लावणार.
आणि आता पावसाळा येतोय, मग हरण्याचं नियोजन काय असणार आहे परत? म्हणजे आता मैदानात जसे जसे आता जसं पावसाळा येईल तसं तसं कमी हो- होत जाणार, मग त्याचं नियोजन वगैरे काय असणार मग घरी?
हो, तसं कमी आता बघू पुढलं आगामी काय असेल, दादा म्हणते तसं नियोजन पुढलं काय.
म्हणजे पाव
वातावरणात बी बाऊल लय आम्ही दाट बी लय काढत नाही.
हा तेच की.
हम्म.
अं, धन्यवाद दादा. हरण्या असाच कायम तुमच्या गुलालात राहू हीच सदिच्छा.